मित्रमैत्रिणींनो, भारतभरामध्ये पहिल्या टप्प्यातलं इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर जे काही आकडेवारी बाहेर आली त्यावरून असं लक्षात येतं आहे की BJP आणि आपले पंतप्रधान पुरते घाबरलेले आहे. त्यांच्या लक्षात आलेलं आहे की आपण काही जिंकणार नाही आहे आणि त्याच्यामुळे आता त्यांनी काहीच्या काही बरळायला सुरुवात केलेली आहे. त्यांनी डायरेक्ट भीती दाखवायला सुरुवात केलेली आहे हिंदू धर्मीयांना. कोणाच्या विरोधात? मुसलमानांच्या विरोधात. म्हणजे थोडक्यात त्यांना असं सांगायचं आहे की हिंदू धर्मीय हे मुसलमानांमुळे खतऱ्यामध्ये आहेत, मुसलमानांमुळे खूप मोठा खतरा आहे आणि जर काँग्रेसची सत्ता आली तर मुस्लिमांचं आक्रमण वाढेल, मुस्लिम लोकांकडे आपली संपत्ती जाईल. माननीय पंतप्रधान साहेब, भारतामध्ये 700 वर्ष मुघलांनी राज केलं. किती? 700. या 700 वर्षामध्ये सुद्धा हिंदूंची संपत्ती मुसलमानांकडे जाऊ शकलेली नाही आहे. या 700 वर्षामध्ये सुद्धा आमचा धर्म हा इंटॅक्ट राहिलेला आहे. आजही इतक्या मोठ्या प्रमाणावर भारताभरात लोक धर्माचा प्रचार करतात, धर्माचं आचरण करतात, इतकी मंदिरं आहेत, कधीही खतरा निर्माण झाला नाही. तेव्हा तर मुघलांची सत्ता होती. जर का आपल्या शिवाजी महाराजांना वाटलं असतं की या मुघलांपासून, मुसलमानांपासून आपल्याला खतरा आहे, तर शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्यामध्ये मुस्लिमांना ठेवलंच नसतं. त्यांनी आपला आरमार प्रमुख पण मुस्लिम ठेवला नसता. आणि मुस्लिमांमध्येही आपला मिर्झा राजे जयसिंग हा हिंदू होता. मुस्लिमांना जर हिंदूंच्या विरोधात असं धर्माचं युद्ध असतं तर त्यांनी पण हिंदू धर्मियांना आपल्या सैन्यामध्ये घेतलं नसतं. तर मुस्लिमांमुळे भारतावर हिंदूंवर खतरा आहे हे एक वेगळं नॅरेशन चुकीचं आहे. आता आपण हरतो आहे, आता आपण काँग्रेसच्या विरोधात हरू अशी भीती वाटल्यामुळे पंतप्रधान म्हणतात की काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये असं म्हटलेलं आहे की ते ही संपत्ती मुस्लिमांमध्ये वाटणार आहे. पहिली गोष्ट, ही इतकी खोटी बातमी आहे. तुम्ही जर भक्त असाल आणि ऐकत असाल तर मला आणून दाखवा काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये असं कुठे लिहिलेलं आहे. मुस्लिम हा शब्द सुद्धा तिथे उच्चारलेला नाही. मुस्लिम या वर्डचा उपयोग सुद्धा त्यांनी पूर्ण जाहीरनाम्यामध्ये कुठेही केलेला नाही आहे. आणि आपले पंतप्रधान मात्र काहीच्या काही बरळायला लागलेले आहेत. म्हणजे ते असं झालंय ना की फॉर एक्झाम्पल, जर तुमच्या आईला असं वाटलं लहानपणी, तुमच्या आईला असं वाटलं की तुम्ही बाहेर जाऊ नये, तर ती मग सांगायला लागते, अरे नाही, बाहेर ना खूप ऊन आहे आणि बाहेर ना एक खूप मोठा व्हायरस पसरलेला आहे, त्याच्यामुळे तू बिमार पडू शकतो, बाहेर ना खूप गुंडे चोर यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे तू बाहेर जाऊ नको. तर मुलगा घाबरतो आणि आपल्या आईवडिलांचं सगळं ऐकतो, तो कुठेही जात नाही. त्याला असं वाटतं नाही, बाहेर आपल्यावर आक्रमण आहे. तर असंच झालेलं आहे ते पंतप्रधानांचं. म्हणजे ते काँग्रेसकडे आपली मतं जाऊ नयेत म्हणून ते तुम्हाला काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये कसं मुस्लिमांबद्दल किंवा अजून काय काय चुकीचं लिहिलेलं आहे असं ते सांगत आहेत. माझी तर विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी तो जाहीरनामा बघावा आणि या दोघांच्या जाहीरनाम्याचं जर कंपॅरिझन केलं ना तर खरोखर खूप चांगला तो एक मॅनिफेस्टो आहे काँग्रेसचा. आता पंतप्रधान नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहून घ्या.
उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है. इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे.
घुसपैठियों को बांटेंगे? क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा?
तर हिंदू धर्मियांच्या गळ्यातले मंगळसूत्र काढून मुस्लिमांना देणार म्हणजे ही इतकं घाणेरडं लहान बालिश लॉजिक आहे. आणि दुसरं म्हणजे असं जर कोणी करत असेल तर आम्ही करू देऊ का? आम्ही इथे हिंदू बसलेलो आहोत ना, आम्हाला असं नाही होऊ द्यायचं आहे. जे ऐकणारे मुस्लिम धर्मीय जरी असतील आणि त्यांच्या आतमध्ये कुठेतरी कट्टरता असेल की आपण हिंदूंना त्रास द्यावा, तर मी त्यांना सांगून ठेवते की असं आम्ही होऊ देणार नाही. ओके, त्यामुळे सगळ्यांनी इथे नीट राहायचं. आणि हिंदू धर्मी असतील ज्यांना असं वाटत असेल की आपण मुस्लिमांना त्रास देऊया, तर त्याही लोकांना माझं सांगणं आहे की असं कुणालाही त्रास देऊ नका. कोणताही धर्म कुणालाही त्रास देण्याचं समर्थन कधीच करत नाही आणि कुणालाही त्रास देणं हे पापच आहे. त्याचं फळ कधी ना कधी मिळतंच, ते आत्ता मिळेल नाही तर उशिरा मिळेल, पण त्याचं फळ मिळत असतं. त्यामुळे आता राहिला मुद्दा, पंतप्रधान जे म्हणले की मनमोहन सिंगांनी असं सांगितलं की या देशातल्या संपत्तीवर पहिला हक्क हा मुस्लिमांचा आहे, तर हे एकदम चुकीचं आहे. मनमोहन सिंग असं म्हणाले होते या देशातल्या संपत्तीवर त्यांनी सगळ्यांचा उल्लेख केला होता, महिला, लहान मुलं, SC, ST, minority. Minority म्हणजे काय येतं माहिती आहे का? शीख येतात, मुस्लिम येतात, ख्रिश्चन येतात, जैन येतात, हे मायनॉरिटीमध्ये येतात. आणि त्यांनी असं म्हटलं होतं पहिला हक्क इन the sense की त्या लोकांना इथे सेफ वाटलं पाहिजे या अर्थाने ते वाक्य होतं. आणि आपल्या साहेबांनी आणि आपल्या पंतप्रधानांनी मनमोहन सिंगाच्या वाक्यामधलं फक्त मुस्लिम हा शब्द घेतला. मनमोहन सिंगांनी SC, ST, मायनॉरिटीजमधले जैन, ख्रिश्चन या सगळ्यांसंबंधी हे वाक्य म्हटलं होतं. आणि ह्यांनी बरोबर सिलेक्टिव्ह दिवसभर, कारण यांना हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम करायचं असतं, त्यांना बेरोजगारीवर बोलायचं नसतं, शेतकऱ्यांच्या भावावर बोलायचं नसतं, मणिपूरवर बोलायचं, त्यांना कशावरच बोलायचं नसतं, त्यांना फक्त तुम्हाला भीती दाखवायची असते. आणि कुणालाही भीती दाखवून आपल्या कह्यात करणं हे खूपच घाणेरडं राजकारण आहे. त्यामुळे तुम्ही याला बळी पडू नका. आणि जे निवडणूक आयोग झोपलेलं आहे ना इतक्या दिवसापासून, रोजच्या ह्याच्यामध्ये आपले हे जे BJPवाले सगळे लोक मंदिराचा उल्लेख करतात, रामाचा जप करतात. ॲक्च्युली इलेक्शन कमिशनच्या नियमानुसार असं आहे की कुठल्याही धर्माचा, कुठल्याही देवाचा उल्लेख या प्रचारामध्ये होऊ नये असा नियम आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गीतामधलं भवानी हे नाव काढायला सांगितलेलं आहे. इलेक्शन कमिशन म्हणलं की भवानी हे का नाव कशाला पाहिजे, तुम्ही प्रचार करताय आणि भवानी नावावरून त्यांना आता भवानी नावावरून प्रॉब्लेम झाला आणि हे लोक जे प्रचारामध्ये रामाचं नाव घेतात त्याच्यामुळे त्यांना प्रॉब्लेम नाही झाला. म्हणजे किती घाणेरडं राजकारण करता इलेक्शन कमिशन पण, आणि एका बाजूने वळलेलं आहे हे पूर्ण सिस्टीम. त्याच्यामुळे मला खरोखरच वाटायला लागलं की इतक्या घाणेरड्या पातळीवर 10 वर्षामध्येच गेलेले आहेत, तर ते पुढच्या 5 वर्षामध्ये या देशाचं काय करतील काही सांगता येत नाही. ह्या लोकांना धर्मातली कुठलीही तत्त्व माहीत नाही आहे. यांनी धर्माचा नीट अभ्यास करावा.
असं मला वाटतं. आता पंतप्रधानांच्या या वक्तव्यावर लोक काय म्हणाले बघा. फोडा आणि झोडा राज्य करा ही ब्रिटिशांची नीती भाजप अवलंबत आहे. पुढची कमेंट आहे, थापाड्या शेठ काही होणार नाही, जनता आता नवीन लोकांना निवडून देणार आहे. नेक्स्ट कमेंट पहा. किती दिवस हिंदू मुस्लिम नेहरू गांधी यांच्यावर तुम्ही राजकारण करणार? विकास केला असता तर हे दिवस आले नसते. महागाई, पेट्रोल, डिझेल, रोजगार, शिक्षण असे अनेक मुद्दे आहेत ज्याच्यावर तुम्ही एक शब्दही काढत नाही. फार महत्त्वाची कमेंट आहे. आणि अजून एक मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्म खरंच खतऱ्यामध्ये आहे का याच्यावर एक व्हिडिओ बनवला आहे मी, उद्या तो व्हिडिओ येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. आणि ज्या लोकांना असं वाटतं ना की हे लोक हिंदू धर्माचं रक्षण करणार आहेत म्हणून आपण BJPला मत देऊया, त्यांच्यासाठी खूप मोठी कानउघडणी असणार आहे उद्याचा व्हिडिओ, तर नक्की पहा. भेटूया. Thank you.